नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. शिक्षक भरती 2026 बाबत एक महत्त्वाची मोठी बातमी आणि आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, हजारो लोकांना हा शिक्षक भरतीचं स्वप्न पूर्ण करणारा सर्वात मोठी आनंदाची अपडेट या ठिकाणी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. चला आपण महत्त्वाची बातमी बघूया. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो, आता जी काही न्यायालयीन भरती चालू आहे त्या भरतीबाबत एक रेकॉर्डेड बॅच आहे. विद्यार्थी मित्रांना ग्रामीण भागातील सर्व तळागाळातील विद्यार्थी मित्रांपर्यंत हे स्पर्धा परीक्षेचे शिक्षण पोहोचलं पाहिजे या दृष्टिकोनातून विद्यार्थ्याची आर्थिक अडचण सुद्धा लक्षात घेऊन आपल्यासाठी फक्त 499 रुपयामध्ये ही क्लर्क रेकॉर्डेड बॅच आपण या ठिकाणी आपल्या विद्यार्थी मित्रांना देत आहोत. मुंबई उच्च न्यायालय असेल, छत्रपती संभाजीनगर आणि त्यानंतर नागपूर हे जे काही खंडपीठ आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात क्लर्कची भरती या ठिकाणी आलेली आहे. त्या भरतीमध्ये क्लर्क असेल, शिपाई असेल, शिपाईची सुद्धा 99 रुपयाला बॅच आपण उपलब्ध करून दिलेली आहे. क्लर्कची ही बॅच 499 रुपयाला आपण देत आहोत. रेकॉर्डेड बॅच आहे, तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ह्या बॅच आपण देत आहोत. ही बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमी नावाचं ॲप आहे, ते ॲप तुम्ही डाउनलोड करा, त्यामध्ये तुम्हाला ते बॅच उपलब्ध आहे. अदरवाईज तुम्हाला जर अजून काही जर माहिती हवी असेल तर विद्यार्थी मित्रांनो 9226016161 या नंबरवरती तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या मूळ ह्याच्याकडे जाऊया. बघा, पवित्र पोर्टल मार्फत या ठिकाणी आज सकाळी न्यूज आली. पवित्र पोर्टल मार्फत या ठिकाणी शिक्षक भरतीला हिरवा कंदील या ठिकाणी दिलेला आहे असं या ठिकाणी त्यांना सांगायचंय. आणि आपल्याला पाहायला मिळतंय की ही जी पवित्र पोर्टल मार्फत होणारी भरती ही जी हिरवा कंदील मिळाल्यामुळे मे 2026 पर्यंत रिक्त पदे भरणार असल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला यामधून कळलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, राज्यातील ती काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, म्हणजे आपण म्हणतो की जिल्हा परिषदेची जी काही प्राथमिक शाळा आहे, उच्च प्राथमिक शाळा आहे आणि माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि या शाळामधील शिक्षक भरती ही पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येणार असल्याचे शिक्षण विभागाने मागील वेळेस जाहीर केलं होतं आणि त्याला देखील मान्यता देखील दिली होती. आता त्यानंतर त्याचं आपल्याला असं समजतंय की ही जी काय भरतीची प्रोसेस आहे ती वेगाने करण्याचं हे विभाग या ठिकाणी कामाला लागलेला आहे, यावरून आपल्याला दिसत आहे. शासन निर्णयानुसार काय सांगितलंय की जी काय भरती आहे ती 80% जी काय 80% पर्यंत रिक्त भरण्याची तरतूद असून शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 मधील निकालाच्या आधारे ही भरती प्रक्रिया या ठिकाणी मे महिन्यात राबविण्यात येणार आहे. याही गोष्टी तुमच्या लक्षात असणं खूप गरजेचं आहे. आता राज्यातील जे काही शाळांमध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात शिक्षक सेवानिवृत्त होत असतात. बघा, आता सेवानिवृत्त झाल्यानंतर त्या प्रमाणात भरती सुद्धा होणं खूप गरजेचं आहे आणि जर भरती झाली नाही, शिक्षकांची पदे जर रिक्त राहिली तर या ठिकाणी मोठ्या नुकसानाला हानिकारक होत असलेल्या मोठ्या परिणामकारक जी काय नुकसान होते, ही हानी होते, त्याला गव्हर्नमेंटला सामोरे जावं लागते आणि सर्वसामान्य जनतेवरती त्याचा विपरीत परिणाम होत असताना आपल्याला पाहायला मिळत असतो. आणि शिक्षक सेवानिवृत्त होत असल्याने संच मान्यतेनुसार नवीन पदे उपलब्ध असल्याने शिक्षकांची कमतरता निर्माण होते आणि याचा थेट परिणाम अध्यापनाच्या गुणवत्तेवरती आपल्याला विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवरती होताना दिसून येत असतो. आणि या माध्यमातून लक्षात घ्या, अनेक वेळा असं निदर्शनास आलेलं आहे की प्रत्यक्षामध्ये वर्गात अध्यापनाचे जे काही कार्य सुरळीतपणे चालू असतं आणि ते राहायला पाहिजे, यासाठी वेळेत शिक्षक उपलब्ध करून देणे ही शासनाची जबाबदारी असते. आणि यातूनच असं स्पष्ट केलं जात आहे की हे लवकरात लवकर भरती या ठिकाणी काढायला पाहिजेत. आणि बघा आता बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम 2009 जो आहे त्यानुसार कोणत्याही शाळेमध्ये एकूण मंजूर पदापैकी 10% या ठिकाणी जे काही रिक्त पदे आहेत, अधिक पदे रिक्त ठेवता येत नाहीत. म्हणजे एकूण मंजूर पदांच्या 10% रिक्त पदे ठेवता येत नाहीत. काय सांगतोय हा अधिनियमच सांगत आहे, बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिनियम 2009. त्यामुळं लक्षात घ्या, लवकरात लवकर भरती करणं हे गव्हर्नमेंटला अपेक्षित आहे. आणि मात्र प्रत्यक्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये शिक्षक मोठ्या प्रमाणावरती रिक्त असल्याची स्थिती निर्माण झाली आणि या पार्श्वभूमीवर शैक्षणिक वर्ष 2025-26 म्हणजेच अखेर 2026 पर्यंत संभाव्य रिक्त पदांची भरतीसाठी गणना करून त्यावर भरती राबवण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि तो आता प्रत्यक्षात आणण्याच्या तयारीला गव्हर्नमेंट लागलेला आहे. मग परिपत्रक जे आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील संच मान्यतेनुसार जी काही शैक्षणिक वर्ष 2025 आणि 26, बघा 2025 आणि 26 गेलेलं वर्ष आणि चालू वर्ष या मध्यंतरी या ठिकाणी ही भरती होणार आहे. आणि 2025-26च्या अखेरीस पूर्णपणे हा जो बॅकलॉग आहे 10% पर्यंतचा सगळा भरून काढले जाणार आहे. यावरून आपल्याला हे स्पष्ट होत आहे. संभाव्य रिक्त पदे होणारे जे शिक्षक पदे जे आहेत ते विचारात घेण्यात येणार आहेत आणि शासन निर्णयात केलेल्या मर्यादित शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025 जे मधील गुणांकांच्या आधारे शिक्षक संवर्गातील पदभरती करण्याचा शासनाने मान्यता दिली आहे आणि त्यानुसार ही जी काय भरती आहे ती करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे शिक्षकांची जी शाळांमधील कमतरता होती ती या ठिकाणी भरून निघलेली आपल्याला 2026च्या एंडिंग पर्यंत दिसेल. परंतु या ठिकाणी आपल्याला सगळ्यात महत्वाचं त्यांनी सांगितल्याप्रमाणे मे मध्ये काय मे 2026 पर्यंत या ठिकाणी ही भरती प्रक्रिया रिक्त पदे भरणार असल्याचं आपल्याला या ठिकाणी समजतंय. विद्यार्थी मित्रांनो, आता येणारी ही जी काही शिक्षक भरतीची चांगली मोठी ॲडव्हर्टाईज सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मे 2026 पर्यंत आपल्याला गोड बातमी देऊन जाईल. कारण विद्यार्थी मित्रांनो, हजारो पदे या ठिकाणी या माध्यमातून भरली जाणार आहेत, त्यामुळे तयारीला लागा. या ठिकाणी थांबतोय, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.